वर्षभर साठवणीचा अस्सल कोल्हापुरी खमंग आणि चविष्ट असा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अडीच किलोच्या प्रमाणामध्ये कांदा लसूण मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. मिरच्या कोणत्या वापरायच्या, मसाले कोणते आणि किती प्रमाणात वापरायचे याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण मिरच्या कोणत्या वापरायच्या ते बघूयात. तर यासाठी इथे मी दोन किलो देशी मिरची घेतलेली आहे. तर या मिरचीला बरेच जण देशी मिरची, जवार मिरची किंवा संकेश्वरी मिरची असं म्हणतात. आमच्याकडे या मिरचीला देशी मिरची म्हणतात. तर या मिरच्या तुम्ही जवळून बघू शकता, अशा पद्धतीच्या दिसतात. तर या देशी मिरचीमध्ये अजून एक प्रकार येतो, त्या मिरच्या थोड्याशा चपट्या असतात पण त्या तिखटाला कमी असतात. तर चपट्या असणाऱ्या मिरच्या वापरून जर तुम्ही चटणी बनवला तर ती जास्त तिखट होणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीच्या देशी मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. मिरची घेताना हवं तर एखादी मिरची तोडून जिभेला थोडंसं लावून बघू शकता मिरची कितपत तिखट आहे. तर इथे मी घेतलेली ही मिरची अगदी तिखट आहे, यामुळे मी या मिरच्यांसोबत लवंगी मिरची वापरलेली नाही आहे. तर इथे मी देशी मिरची दोन किलो घेतलेली आहे आणि अर्धा किलो इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. तर बेडगी मिरचीमुळे चटणीला रंग अतिशय सुंदर येतो. तर बेडगी मिरची तुम्ही बघू शकता अशी थोडीशी जाडसर दिसते आणि याचा देठ जो आहे तो थोडासा बुटका असतो. अशी मिरची आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर ही चटणी अगदी झणझणीत किंवा तिखट जास्त करायची असेल तर या मिरच्यांसोबतच तुम्ही लवंगी मिरचीसुद्धा वापरू शकताय. यासोबत जर अर्धा किलो लवंगी मिरची वापरला तर अगदी झणझणीत अशी चटणी तयार होईल. तर इथे मी दोन किलो देशी मिरची, अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. या प्रमाणामध्ये बऱ्यापैकी तिखट ही चटणी होते. तुम्हाला जर ही चटणी कमी तिखट बनवायची असेल तर इथे दीड किलो तुम्ही देशी मिरची आणि अर्धा किलो बेडगी मिरची घेतला तरी चालेल. तर आता या मिरच्या दिवसभर उन्हामध्ये कडकडीत अशा वाळवून घ्यायच्या आहेत आणि संध्याकाळी याची देठं मोडून घ्यायची आहेत. तर आता या मिरच्या मी उन्हामध्ये पातळ अशा कापडावरती पसरवून घेते आणि त्यानंतर याची देठं काढून घेते. तर इथे मिरच्या मी निवडून घेतलेल्या आहेत आणि याची देठं काढून घेतलेली आहेत. देठं काढताना सगळा देठाचा भाग काढायचा नाही आहे, अगदी हलकासा असा देठाचा भाग ठेवून मग आपण याची देठं काढून घ्यायची आहेत. तर बरेच जण म्हणतात की हा देठाचा अगदी हलकासा भाग ठेवायचा, यामध्येच मिरचीचा तिखटपणा असतो, पण हे कारण नाही आहे. तर हा हलकासा ठेवलेला देठाचा भाग जर काढला तर या मिरचीतील बिया निघून पडू शकतात आणि मिरचीचा तिखटपणा बियांमध्येच असतो. तर बिया जर निघून पडल्या तर मिरची तिखट लागणार नाही, म्हणजेच आपलं तिखट किंवा ही चटणी तिखट होणार नाही आणि याच्यातील बिया पडायला नकोत यासाठी हलकासा हा देठाचा भाग जो आहे तो आपल्याला असाच ठेवायचा आहे, म्हणजे याच्यातील बिया पडणार नाहीत, म्हणजे मिरची तिखट राहील आणि आपली चटणीसुद्धा तिखट होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला देठं मोडून घ्यायचे आहेत. अगदी हलकासा भाग मी ठेवलेला आहे देठाचा आणि सगळी मिरची निवडून घेतलेली आहे.
तर या मिरच्या दिवसभर कडकडीत अशा उन्हामध्ये वाळवून घेतल्या, संध्याकाळी याची देठं मोडून घेतली आणि आता एखाद्या मोठ्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये या मिरच्या भरून ठेवायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी मी चटणी बनवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आपल्याला या मिरच्या उन्हामध्ये पातळ अशा कापडावरती पसरवून द्यायच्या आहेत आणि तोपर्यंत आपण या चटणीची इतर तयारी करायची आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा मी मिरच्या वाळण्यासाठी ठेवलेल्या आहेत उन्हामध्ये आणि मीठसुद्धा मी उन्हामध्ये वाळवायला ठेवणार आहे. तर इथे अडीच किलो मी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासाठी दोन किलो मीठ घेतलेलं आहे. दीड किलो मीठ मी वाळवण्यासाठी ठेवणार आहे, अर्धा किलो मीठ आपण जे ओलं वाटण बनवणार आहे त्यामध्ये घालणार आहे. तर मीठ थोडंसं निवडून घ्यायचं आहे आणि आता हे मीठ पसरवून उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपल्याला खडे मीठच वापरायचं आहे. तर आता चटणीला लागणारं ओलं साहित्य आपण बघून घेऊया. तर इथे मी सव्वा सहाशे ग्रॅम कांदे घेतलेले आहेत. कांदे सोलून अशा पद्धतीने लांब काप करून घेतलेले आहेत. एक किलो मिरचीसाठी पाव किलो कांदा आपल्याला घ्यायचा आहे. यासोबतच इथे मी सव्वा सहाशे ग्रॅम लसूण घेतलेला आहे. एक किलो मिरचीसाठी पाव किलो लसूण घ्यायचा आहे. लसूण सोलून घेतलेला आहे आणि इथे मी आलं तीनशे ग्रॅम घेतलेलं आहे. एक किलो मिरचीसाठी सव्वाशे ग्रॅम आलं आपल्याला लागणार आहे. आलंसुद्धा मी स्वच्छ धुवून साल काढून काप करून घेतलेले आहेत. यासोबतच एक पेंडी इथे मी कोथिंबीरची घेतलेली आहे. कोथिंबीर एक पेंडीपेक्षा जास्त वापरायची नाही. कोथिंबीर जर तुम्ही जास्त वापरला तर चार ते सहा महिन्यानंतर चटणीचा रंग थोडासा काळसर होत जातो, त्यामुळे कोथिंबीर थोडीशी कमीच वापरायची आहे. यापेक्षा कमीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर ही कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून पाणी निथळून पंख्याखाली एखाद्या कापडावरती पसरवून सुकवून घ्यायची आहे. तर या ओल्या साहित्यातला हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि हा तळलेला कांदा, हे राहिलेलं ओलं साहित्य आणि आपण जे मीठ ठेवलं होतं हे मीठ टाकून याचं वाटण आपल्याला बनवायचं आहे. तर इथे मी सव्वा सहाशे ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे असे पातळ लांब काप केलेले आहेत. तर एक किलो मिरचीसाठी पाव किलो आपल्याला खोबरं लागणार आहे. खोबऱ्याचे खूप मोठे तुकडे न करता अशा पद्धतीने पातळ काप करायचे आहेत, म्हणजे खोबरं चांगलं भाजलं जातं. तर आता आपण मसाले बघूया. तर इथे मी सव्वाशे ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. एक किलो मिरचीसाठी पन्नास ग्रॅम जिरे आपल्याला घ्यायचे आहेत. अडीचशे ग्रॅम इथे मी तीळ घेतलेले आहेत. एक किलो मिरचीसाठी शंभर ग्रॅम तीळ घ्यायचे आहेत. धणे इथे मी सहाशे ग्रॅम घेतलेले आहेत. तर एक किलो मिरचीसाठी पाव किलो धणे आपल्याला घ्यायचे आहेत. पंचवीस ग्रॅम इथे मी तेजपान घेतलेलं आहे. एक किलो मिरचीसाठी दहा ग्रॅम तेजपान घ्यायचं आहे. तर इथे मी दगडफूल पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे आणि इथे मी सुंठ पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. नागकेशर किंवा नाकेश्वर पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. लवंग पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. बडीशेप इथे मी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. शहाजिरे पंचवीस ग्रॅम, दालचिनी पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर त्रिफळा इथे मी पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत. स्टारफूल पंचवीस ग्रॅम घेतलेला आहे. रामपत्री पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे.
काळी मिरी पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर मोठी वेलची म्हणजेच मसाला वेलची पंचवीस ग्रॅम आहे. मोहरी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. मेथी दाणे पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत. हिरवी वेलची पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. जायपत्री पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी खसखस पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे. दोन जायफळ घेतलेले आहेत आणि इथे पंचवीस ग्रॅम मी हिंग घेतलेला आहे. तर इथे आपल्याला खडा हिंग वापरायचा आहे. पन्नास ग्रॅम इथे मी हळकुंड घेतलेला आहे आणि हळकुंड खलबत्त्यामध्ये हलकंसं कुटून याचे तुकडे करायचे आहेत. हिंगाचा जर अगदीच मोठा खडा असेल तर अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घ्या. तर या हिंगाचे बारीक तुकडे आहेत, तर हळकुंडाचे आणि या जायफळाचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर सुंठसुद्धा हलकासा कुटून घ्यायचा आहे. तर इथे मी हळकुंड, सुंठ आणि जायफळ कुटून घेते आणि सगळे मसाले आपल्याला निवडून पाकडून घ्यायचे आहेत. तर हे सगळे मसाले भाजण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. शक्यतो आपल्याला इथे शेंगतेल वापरायचं आहे, नसेल तर तुम्ही घरी वापरत असलेलं कोणतंही तेल वापरू शकताय. तर हे तेल आपल्याला सहाशे ते सव्वा सहाशे ग्रॅम लागणार आहे. एक किलो मिरचीसाठी पाव किलो तेल लागणार आहे. चटणी जर तुम्हाला अगदीच कोरडी हवी असेल तर तेलाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी ठेवू शकताय. चटणी जर ओलसर हवी असेल तर मोजून घेतलेलं तेल गरजेनुसार मसाले भाजण्यासाठी वापरायचं आहे आणि राहिलेलं तेल छान कडकडीत गरम करून एखाद्या डब्यामध्ये भरून डंकावर घेऊन जायचं आहे. चटणी तयार झाल्यानंतर त्यामध्ये हे तेल घातलं जातं आणि अशी चटणी छान ओलसर होते. तर आता आपण मसाले भाजायला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये दोनशे ते अडीचशे ग्रॅम मी सुरुवातीला तेल घातलेलं आहे. मोजून घेतलेलं तेल गरजेनुसार मी वापरणार आहे. तेल छान गरम झालं की सगळ्यात आधी आपण खोबरं तळून घ्यायचं आहे. तर खोबरं अशा पद्धतीने तळून घेतलात तर हे छान आतपर्यंत कुरकुरीत होतं आणि चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स होतं. मध्यम गॅसवरती सोनेरी रंगावरती हे खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे. जर हे खोबरं तुम्ही खिसून घेतलात तर अगदी हलक्याशा तेलावरती हे खोबरं छान भाजून घेऊ शकताय. तर अशा हलक्याशा रंगावरतीच आपल्याला हे खोबरं काढायचं आहे, कारण खोबरं तेलातून काढल्यानंतर सुद्धा याचा रंग थोड्या वेळाने डार्क होतो. यापेक्षा जास्त रंगावरती जर तुम्ही खोबरं तळून घेतला तर जास्त काळपट दिसेल. सगळं खोबरं आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तर राहिलेलं सगळं खोबरं मी याच पद्धतीने तळून घेतलेलं आहे आणि हलक्याशा सोनेरी रंगावरती हे खोबरं तळून घेतलेलं आहे. सगळं खोबरं तळून झालेलं आहे आणि आता राहिलेल्या या तेलामध्येच आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तर हा कांदा तळताना किंवा या तेलामध्ये शिजवताना गॅस सुरुवातीला थोडासा मोठा ठेवू शकताय. तर हा कांदा शिजवताना किंवा तळताना तेल आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे. तर कांदा तेलामध्ये मी छान मिक्स करून घेतला. तर आता यामध्ये अजून थोडंसं तेल मी घालते. तर हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित तळला गेला पाहिजे, इतकं तेल आपल्याला या कांद्यामध्ये घालायचं आहे. तर तेल घातल्यानंतर हा कांदा मी व्यवस्थित मिक्स करून घेतला. तर आता मध्यम गॅसवरती हा कांदा छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर एकसारखं हलवत बसायची गरज नाही, अधूनमधून हा कांदा तुम्ही हलवून घेऊ शकताय. तर या कांद्याला सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आणखीन काही मिनिट हा कांदा आपण तळून घेणार आहोत.
तर इथे छान डार्क रंगावरती हा कांदा तळून झालेला आहे आणि मस्त कुरकुरीत असा झालेला आहे. तर कांदा अशा रंगावरती आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर हा कांदा अगदी छान तळला गेलेला आहे. हा कांदा आता आपण काढून घेऊयात. तळून घेतलेला कांदा चटणीच्या ओल्या साहित्यामध्येच काढून घ्यायचा आहे. तर हे चटणीचं ओलं साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर सगळं एकत्र करून थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये दोन दोन चमचे मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याची बारीक अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. अर्धा किलो ठेवलेलं सगळं मीठ इथे आपल्याला वाटणामध्ये वापरायचं आहे. आणि आपण जे खोबरं तळून ठेवलं होतं तर हे तळलेलं खोबरं एखाद्या चाळणीवरती ठेवायचं, म्हणजे याच्यातील जास्तीचं तेल बाजूला निघून येतं. चटणी तयार झाल्यानंतर भरून आणण्यासाठी जो डबा आपण घेणार आहोत त्यामध्येच आपण तळलेले मसाले घालणार आहोत. तर या डब्यामध्ये मी सगळ्यात आधी हे तळून घेतलेलं खोबरं घालते आणि याच्यामध्येच आपण जे आता मसाले तळणार आहोत किंवा भाजणार आहोत ते सुद्धा मी यामध्येच घालणार आहे. पण प्रत्येकाची चटणी करायची पद्धत वेगळी असते. ज्या डंकावरती तुम्ही चटणी करणार आहात त्यांना थोडंसं विचारून घ्या, कारण बरेच जण मिरची आणि मसाल्यांसोबत खोबरं घालतात, तर काही जण मिरची मसाले वाटून झाल्यानंतर शेवटी खोबरं घालतात. तर असं असेल तर खोबरं तुम्हाला बाजूला घेऊन जावं लागेल. तर आता राहिलेले सगळे मसाले आपण एक एक करून तळून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मी हिंग तळून घेते. हिंग चांगला असा फुलून आला पाहिजे, म्हणजे तो छान असा तळला जातो. यानंतर मी सुंठ तळून घेते. तर सुंठ तळताना मस्त असा फुलून येतो. तर अशा पद्धतीने सुंठ आपल्याला तळून घ्यायचा आहे. तळलेला सुंठ काढून घेतला आणि आता याच्यामध्ये जायफळ तळून घेते. हे सगळे मसाले मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. तर जायफळ काढल्यानंतर हळकुंड तळून घेते. तर हळकुंडाचे अशा पद्धतीने मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि हळकुंड छान फुलून आला पाहिजे असा आपल्याला हळकुंड तळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हळकुंड असा मस्त फुलून आलेला आहे. तर हळकुंड काढून घेते आणि आता याच पद्धतीने राहिलेले सगळे मसाले तळून घ्यायचे आहेत. जे मसाले बारीक आहेत, ज्या मसाल्यांना तळायला वेळ कमी लागतो असे मसाले एकत्र करून ते तळून घेऊ शकता. जसं की तीळ, खसखस एकत्र करून तुम्ही तळून घेऊ शकता. जिरं, बडीशेप आणि शहाजिरं एकत्र करून तळू शकता. त्याचबरोबर जे मसाले मोठे आहेत जसं की दालचिनी, स्टार फूल आणि मोठी वेलची हे सगळे मसाले एकत्र करून तळू शकताय. तर हे सगळे मसाले मी तळून घेते. पण तुम्हाला जर कमी तेलातलं हे तिखट बनवायचं असेल किंवा चटणी बनवायची असेल तर हे सगळे मसाले थोडं थोडं तेल टाकून तुम्ही भाजून घेतला तरी चालू शकतं. तर हे सगळे मसाले तळल्यानंतर आपण खोबरं जसं चाळणीवरती तेल निथळायला ठेवलं होतं त्या पद्धतीने चाळणीवरती सगळे मसाले ठेवायचे आहेत, म्हणजे जास्तीचं तेल सगळं निघून येतं. मसाले तळल्यानंतर जास्तीचं तेल जर बाजूला नाही काढला, ते मसाल्यांमध्ये जर तसंच राहिलं तर त्या तेलामुळे मसाले आणि मिरची व्यवस्थित बारीक होत नाही. त्यामुळे हे तेल आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले कोरडे राहतील आणि ते डंकामध्ये व्यवस्थित कुटले जातील. खोबरं आणि मसाल्यांमधून जे जास्तीचं तेल निघतं ते एखाद्या डब्यामध्ये भरून डंकावरती घेऊन जायचं आहे. चटणी तयार होत आली की त्यामध्ये ते मिक्स करून देतात.
आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर चटणी जास्त ओलसर हवी असेल किंवा जास्त तेल अजून तुम्हाला घालायचं असेल तर जास्तीचं तेल तुम्ही अगदी कडकडीत असं तापून थोडंसं थंड करून डब्यामध्ये भरून घेऊन जाऊ शकता. आणि चटणी तयार होत आली की डंकवाले ते तेल चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून देतात. तर राहिलेले सगळे मसाले मी थोडं थोडं तेल टाकून छान असं भाजून घेते. जे मोठे मसाले आहेत ते मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत आणि अगदी बारीक असणारे मसाले अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्या, म्हणजे मसाले व्यवस्थित भाजले जातील. मसाले खूप जास्त रंग बदलेपर्यंत भाजायचे नाही आहेत, पण ते व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. अशा पद्धतीने हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सगळे मसाले भाजून झालेले आहेत. तर आता शेवटी मी धणे भाजून घेते. धणे जास्त प्रमाणात आहेत तर दोन भागांमध्ये धणे मी भाजून घेते. तर हे धणे अशा हलक्याशा रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आता सगळे मसाले आपण एकत्र करूयात. आणि आता या डब्यामध्ये आपण तळलेलं खोबरं काढलेलं आहे, याच्यामध्येच आपण भाजलेले तळलेले सगळे मसाले काढून घ्यायचे आहेत. तर सगळे मसाले मी चाळणीवरती तेल निथळायला ठेवलं होतं आणि तेल सगळं निघून गेलेलं आहे. सगळे मसाले एकत्र करून घेतलेले आहेत. भाजलेले तळलेले सगळे मसाले मी डब्यामध्ये काढून घेतलेले आहेत. डब्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा, मीठ टाकून हे वाटण बनवून घेतलेलं आहे आणि याला सुद्धा झाकण लावून घेते. तर या डब्याला झाकण लावलेलं आहे आणि मीठ मी वाळवण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा एका पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे. मिरच्या चांगल्या सुकलेल्या आहेत आणि एका प्लास्टिकच्या मोठ्या पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे. तर मिरची अशी छान वाळवून घ्यायची आहे आणि हे सगळं साहित्य घेऊन टंकावरती जाऊन आपल्याला ही चटणी बनवून आणायची आहे. तर इथे ही चटणी मी बनवून आणलेली आहे आणि याचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी लालबुंद या चटणीला रंग आलेला आहे आणि मस्त अशी ही चटणी तयार झाली आहे. तर ज्या डब्यातून मी मसाले भरून नेले होते त्या डब्यातून ही चटणी भरून आणलेली आहे आणि ओल्या वाटणाचा डबा सुद्धा भरलेला आहे. तर वजनामध्ये म्हणाल तर ही चटणी आता सात ते साडेसात किलोची झालेली आहे. तर या चटणीचं टेक्स्चर किंवा रंग तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर अशी ही झणझणीत कोल्हापुरी कांदा लसूण चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी बनवताना अडीच किलो मिरचीसाठी दोन किलो इथे मी मिठाचा वापर केलेला आहे, पण नेहमी मी याच पद्धतीने मीठ वापरते. तुम्हाला हे मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त वाटत असेल पण अजिबात नाही, अगदी परफेक्ट मीठ होतं. मिठाचं असं प्रमाण वापरला तर आमटी भाजी करताना मीठ जास्त वापरावं लागत नाही, अगदी थोडंसं मीठ पुरेसं होतं. पण तुम्हाला वाटत असेल तर मीठ थोडंसं तुम्ही कमी करू शकताय. पण इथे आपण फक्त मिरची वापरत नाही आहे, यासोबतच बरेचसे मसाले आणि ओलं वाटणसुद्धा आहे, त्यामुळे हे मिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे.
तर ही तयार करून आणलेली चटणी अगदी गरम गरमच बरणीमध्ये भरायची नाही आहे. तर सकाळी जर तुम्ही चटणी बनवून आणली तर ती संध्याकाळी भरा आणि संध्याकाळी जर बनवून आणली तर ती सकाळी भरायची आहे. तर ही चटणी आपण एखाद्या स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या डब्यातून भरून आणतो. तर या डब्यामध्ये जास्त वेळ चटणी ठेवायची नाही आहे. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्ही ठेवू शकताय, यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. आणि वर्षभर साठवण्यासाठी कुठल्याही धातूच्या डब्यामध्ये ही चटणी भरून ठेवायची नाही आहे. तर एखादी काचेची किंवा चिनी मातीची बरणी आपल्याला इथे वापरायची आहे. बरणी स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये काही वेळ ठेवायची आहे आणि त्यानंतर बरणी पूर्ण थंड झाल्यानंतर ही चटणी आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. रोजच्या वापरासाठी ही चटणी एखाद्या छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि राहिलेली साठवणीची चटणी बरणीमध्ये भरून घ्यायची आहे. त्यानंतर या चटणीच्या वरती दोन ते तीन हिंगाचे खडे ठेवायचे आहेत. या पद्धतीने हिंगाचे खडे चटणीमध्ये ठेवल्यामुळे या चटणीचा रंग आणि स्वाद अजिबात बदलत नाही, त्याचबरोबर चटणी अजिबात खराब होत नाही. चटणी बरणीमध्ये भरल्यानंतर घट्ट झाकण लावून स्वच्छ आणि कोरड्या जागी ठेवायची आहे, म्हणजे चटणी वर्षभर अजिबात खराब होणार नाही. तर इथे अडीच किलोच्या प्रमाणामध्ये ही कोल्हापुरी कांदा लसूण चटणी किंवा कांदा लसूण मसाला आपण बनवलेला आहे. पण त्यासोबतच एक किलोसाठी लागणारं सगळं साहित्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही चटणी किंवा हा मसाला बनवून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.